मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची मुंबईतील सर्वात मोठी घडामोड शिवसेनेच्या बाबतीत मित्रांनो घडली सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मुंबईमध्ये जलवा, तर भारतीय जनता पार्टीचं मित्रांनो शिंदे गटाला लागलं सर्वात मोठं खिंडार. देशाच्या राजकारणातून आलेली ही सर्वात मोठी घडामोड बघूया. सध्याच्या घडीला उद्धव ठाकरेंना कमी लेखणं भाजपला अतिशय महागात पडलेलं दिसतंय. या महागात पडण्यामुळे भाजपा महाराष्ट्रातून हद्दपार होणार का, हा मोठा प्रश्न त्यांच्याच कार्यकर्त्यांना आता जणू सुरू झाला आहे. आणि इकडे एकनाथ शिंदेंचे कार्यकर्ते देखील राज्यात सर्वात मोठी राजकीय घडामोड घडवण्याच्या हेतूने खूप मोठी खेळी करण्याच्या तयारीत, मात्र ठाकरे सर्वांना भारी. बघूया सविस्तर महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरेंची शिवसेना राज्याच्या राजकारणामध्ये सर्वात मोठ्या विजयाच्या समीप मिळवलाय. जवळजवळ 50 ते 55 जागी विजय, देशाच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, सध्याच्या घडीला उद्धव ठाकरेंची शिवसेना दिल्लीच्या तख्तावरती आपला भगवा झेंडा फडकवत आहे. हा भगवा झेंडा महाराष्ट्रासाठी सर्वात मोठा म्हणून गणला जात आहे. शिवसेना तशी महाराष्ट्रापुरती मर्यादित असं काही लोकांना वाटतंय, मात्र दिल्लीच्या तख्तावरती उद्धव ठाकरेंनी फडकवलेला हा भगवा झेंडा सध्या महाराष्ट्राचं सर्वात लक्ष वेधून घेतोय. मित्रांनो, दिल्लीच्या तख्तावरती म्हणजेच महाराष्ट्र सोडून बाहेरच्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने फडकवलेला भगवा झेंडा पहिल्यांदाच मानला जातोय. हा भगवा झेंडा शिवछत्रपतींचा, हा भगवा झेंडा शिवसेनेचा म्हटल्याचं बोललं जातंय. भाजपने आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसह 15 मोठ्या राजकीय पक्षांनी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची आणि मोठी केली होती. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बाहेरील राज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही ही भाजपची टीका दरवेळेस ठाकरे सहन करायचे. मात्र मित्रांनो, यावेळेस हा उद्धव ठाकरेंचा झालेला विजय महाराष्ट्र हितासाठी आणि संपूर्ण देश हितासाठी खूप महत्त्वाचा म्हटला जात आहे. उद्धव ठाकरेंचे नेते गेले, आमदार गेले, सगळे गेले तरी फक्त आणि फक्त शिवसैनिकांच्या बळावरती मिळवलेला हा मोठा विजय उद्धव ठाकरेंसाठी अतिशय मोठा प्रेरणादायी ठरतोय. दिल्ली मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे या विभागामध्ये उद्धव ठाकरेंचा आवाज आपणाला सर्वांना माहीत आहे. मुंबईसह देशभरामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना कामगारांच्या हितासाठी प्रचंड मोठं काम उभा करते हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. कामगारांची सेना म्हणून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे बघितलं जातं. मुंबईमध्ये कामगार सेनेचं वर्चस्व प्रत्येक क्षेत्रामध्ये असल्याचं आपण पाहिलंय. मग ते सगळीकडे असो, सगळ्याच क्षेत्रामध्ये महाराष्ट्रासह देशभरामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना कामगारांच्या हितासाठी मोठं काम करते आणि आता त्याच कामगारांनी उद्धव ठाकरेंना मिळवून दिलेला हा मोठा विजय, कारण की कामगारांच्या हितासाठी आंदोलनं करणं, मोर्चे करणं आणि त्यांच्या हिताचे काम करणं हे उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि त्याच प्रकारे ठाकरेंचा हा बुलंद आवाज सध्या देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाजतोय. मित्रांनो, ही दिल्लीमध्ये झाली पश्चिम रेल्वेची निवडणूक, रेल कामगार सेना यामध्ये झालेल्या या निवडणुकीमध्ये वेस्टर्न रेल्वे, पश्चिम रेल्वे विभागामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने भाजपला धूळ चारत सर्वच्या सर्व जागी आपला भगवा झेंडा फडकवला आहे. देशातील 15 राजकीय पक्षांना सोबत घेऊन इंडिया आघाडी विरोधात एनडीए म्हणजेच महायुती यांची खूप मोठी प्रतिष्ठेची लढाई होती. या लढाईमध्ये मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड मोठा विजय संपादित करेल हा विश्वास ठाकरेंना होता. मात्र देशभरामध्ये उद्धव ठाकरेंचं मोठं वजन असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. महाराष्ट्राच्या बाहेर उद्धव ठाकरेंची शिवसेना काही करणार नाही हा भ्रम, भाजपचा अहंकार खूप मोठा त्यांना संकटात टाकून गेला. या संकटामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड मोठ्या प्रकाश झोतात असल्याचं सध्या तरी जाणवतंय. मित्रांनो, पश्चिम रेल्वेच्या कामगार सेनेने अरविंद सावंत असतील, अनिल देसाई असतील यांनी राबवलेलं हे मिशन सध्या महाराष्ट्र हितासाठी खूप महत्त्वाचं ठरलं. कामगारांच्या हितासाठी अहोरात्र झटणारी, कधीही कोणत्याही क्षणी कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडणारी शिवसेना प्रमुखांनी तयार केलेली कामगार सेना आजही मुंबईसह गुजरात, उत्तर प्रदेश, जम्मू काश्मीर, केरळा, तमिळनाडू, आंध्र प्रदेश या सगळ्याच राज्यामध्ये कामगारांचं हित जोपासणारी ही शिवसेना आता मात्र हा विजय प्राप्त केल्यामुळे पहिल्यांदा राजकीय इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा विजय संपादित केला आहे. भाजपच्या जवळजवळ 21 जागी त्यांना डिपॉझिट जप्त करावं लागेल अशा प्रकारचा निकाल सध्या समोर आला आहे. मित्रांनो, ही निवडणूक उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठी आनंददायी ठरणारी आहे आणि इकडे मात्र भाजपसाठी खूप मोठी संकटात घेऊन जाणारी आपल्याला समजतंय. मित्रांनो, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळ्या निवडणुका सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी हातात घेतल्या आहेत. त्याचप्रकारे मुंबई महानगरपालिकेत देखील उद्धव ठाकरेंचा जवळजवळ 90 जागी विजय होईल असं भाकीत सध्या वर्तवलं जात आहे. राजकीय जाणकार आणि पत्रकार यांच्या मते मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या हातात 100% आत्ताच आल्याचं जाणवतंय. कारण की इकडे एकनाथ शिंदेंची शिवसेना घाबरलेली असणारच भाजपला देखील सर्वात मोठा झटका इथे बसल्याचं आपण जाणतोय. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्र हिताच्या असल्याचं आपण पाहत असतानाच देशहित देखील महत्त्वाचं हे उद्धव ठाकरेंनी ठरवलं होतं आणि तशाच प्रकारचा निकाल महाराष्ट्रात देखील, मुंबईमध्ये देखील उद्धव ठाकरे आणि मनसे दोघांची सत्ता बिनविरोध लागेल. इथे कुणाचंही वर्चस्व सिद्ध होणार नाही. फक्त भाजपा बऱ्यापैकी यश मिळवेल, इतर कोणत्याही राजकीय पक्षांना चांगलं यश मिळवताना दमछाक होईल, हे आता पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो, हा विजय सध्या उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे, कारण की पक्ष गेला असताना, पक्षाचं चिन्ह गेलं असताना, शिवसेना संपली असताना आणि इकडे नेते, आमदार, मंत्री सगळ्यांनीच ठाकरेंची संकटकाळी साथ सोडली असताना हा उद्धव ठाकरेंनी विजय मिळवला आहे. तो विजय खरंच शिवसेना प्रमुखांना आनंद देणारा ठरू शकतोय. मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून हा विजय उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा होता, कारण की उत्तर भारतीयांपेक्षा सगळं हिंदी भाषिकांचं मुंबईवरती राज्य येण्यापेक्षा मराठी भाषिकांना मुंबईत साथ द्या, हा मराठी माणसांसाठी केलेला उद्धव ठाकरेंनी अट्टहास. त्यामुळे मराठी माणूस 100% उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभा राहिला आणि देशहितासाठी मुंबई किती काम करते, फक्त मराठी माणसांच्या हाती सत्ता द्या, असा उद्धव ठाकरेंचा, राज ठाकरेंचा मराठी मनावरती घातलेला संपूर्ण भावनात्मक खेळ हा उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा ठरेल. आगामी काळामध्ये मित्रांनो भाजपला मात्र डोकेदुखी वाढू शकते. देशात, राज्यात ठाकरे ब्रँड आता जर नावारूपास आलं तर मात्र भाजपची, शिंदेगटाची राज्यात गोचित्र होईलच, मात्र देशातील देखील सत्ता जाण्याची भीती सध्या त्यांना सतावते. मित्रांनो, ही घडामोड सध्या महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून आलेली सर्वात मोठी घडामोड म्हणावी लागेल. आगामी काळामध्ये आपणाला अशाच प्रकारच्या रेल्वेमध्ये असतील, कोणत्याही कामगार सेनेमध्ये असतील, उद्धव ठाकरे यांचा विजय आता निश्चित होईल, ही पुन्हा एकदा बाब सिद्ध होईल. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया ते आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्र हितासाठी ठाकरे बंधू एकत्र, देशात फक्त आणि फक्त ठाकरे. आपल्या प्रतिक्रिया द्या.